हनुमान जयंतीनिमित्त अर्धापूर तालुक्यामध्ये विविध ठिकाणी आज प्रार्थना, अभिषेक करण्यात आले. या ठिकाणी अर्धापूर नगरपंचायतचे नगरसेवक बाबुराव लंगडे दर्शन घेते वेळेस आपण पाहू शकता.
जय बजरंगबली.
या ठिकाणी प्रसादाचे आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण पाहू शकता, भक्तगण या ठिकाणी प्रसाद घेते वेळेस.
श्रीराम, जय हनुमान. हनुमान जयंतीच्या सर्व भाऊभक्तांना मी शुभेच्छा देतो आणि हनुमान जयंतीनिमित्त सर्वांनाच तालुक्यातील, जिल्ह्यातील सर्व जनतेचे हे मानतो की बा जे हनुमान जयंती सगळ्यात याच्या निमित्तानं करतात की शनी रोडला एक सत्याचा मारुती आहे. त्या मारुतीच्या निमित्तानं मी प्रसाद खायला आलतो आणि दर्शन झालं, समाधान वाटलं. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवितो.